Kala Darpan News.
खुनातील घातक शस्त्र बाळगल्याप्रकरणी एक संशयित आरोपीस पोलिसांनी घेतले ताब्यात. हुपरी पोलिसांनी गोपनीय माहितीदाराच्या मदतीने खुनात वापरलेले घातक शस्त्र बाळगल्याप्रकरणी ऋषिकेश किरण दिवाण, वय वर्ष 25, व्यवसाय चांदी दुकान, राहणार अंबाईनगर, रेंदाळ, आर्यन दत्तात्रय गुणके, वय 22 वर्ष, राहणार माणेनगर, रेंदाळ या संशयितांना ताब्यात घेतले आहे. धारदार हत्यार व दात्रे असलेला कोयता संगणमताने लपवून ठेवल्याप्रकरणी दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता ऋषिकेश याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्यावर 260/2024 महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1) सह तसेच 37(1) सह 135 तसेच भारतीय हत्यार कायदा कलम 4, 25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून याची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल संदेश शेटे यांनी दिली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक NR Chaukhande, पोसई प्रसाद कोळपे, पोलीस शिपाई रावसाहेब हजारे, police constable Bhangare, Kamble, Shete, home guard Parshuram Chopde, Balaso Mudhale इत्यादींनी कारवाई केली आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspsabkolhapur@gmail.com.